मित्रांनो, पाहू शकता आपली ही आता चणा डाळ वाटून झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी सागर विकास पाटील, sagar patil या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आलो आहे माझ्या मावशीच्या गावी, म्हणजे बोरघर या गावात आलो आहे. बोरघर गाव हे खेड तालुक्यामध्ये येतो. तर मित्रांनो, मी खूप जवळजवळ 2 ते 3 वर्षानंतर मावशीच्या गावी आलेलो आहे. पाहू शकता मित्रांनो, हे पाहू शकता मुंबई गोवा हायवे आहे. एकदम घराला लागूनच जवळच आहे एकदम घराच्या. हा मुंबई हायवेने हा बोरघर गाव आहे. मुंबई गोवा हायवे. मित्रांनो, मावशीने घराच्या भोवती सुंदर अशी फुलबाग केलेली आहे. ही पिवळी जास्वंद आहे. जास्वंदीचे खूप प्रकार आहेत इथे. हा आमच्या मावशीचं घर आहे. आणि हे आमचे मामाश्री अविनाश मयेकर आता वरणा येत आहेत. हे पाहू खूप अशा या जास्वंदीच्या फुलांच्या व्हरायटीचे इथे खूप हे आहेत. आता पिवळी जास्वंद दाखवली, आता ही लाल जास्वंद आहे साधी. खूप अशी सुंदर फुलबाग केलेली आहे.
वरती पण आहे, वरती सुपारी
हे इकडे वांग्याची झाडं आहेत. इकडे पांढरी जास्वंद आहे.
पांढरे नाही बोलायचं, सफेद जास्त.
सफेद सफेद जास्वंद. ही एक डबल जास्वंदीचं फूल आता कुठे दिसत नाही आहे.
कोण एक दाखव.
हा, हे बघा, हे डबल जास्वंदीचं फूल आहे. खूप अशी फुलझाडं आहेत घराच्या भोवती. मित्रांनो, मी म्हणवतो मावशीच्या गावी आलोय, मावशीच्या गावी आलोय. तर ही बघा आमची मावशी जयमाला प्रकाश बोरकर, वय वर्ष 74.
बाबू पण दाखवा आमचा.
लाडाने तिला आम्ही सर्व प्रेमाने ताई मावशी असे तिला म्हणतो. आणि हा आमचा मार्तंड. आजी आणि नातू बसलेत दोघंजण. आणि आज तुम्हाला जी रेसिपी दाखवणार ती मावशीच्या आजची रेसिपी आहे भगरा आणि भाकरी.
ते आता मावशी पाट्यावर वाटून घेते. हां, बोल आता.
ही रात्री फुगत घातली होती. जवळजवळ ही कोरडी करायची, त्याच्यात पाणी घ्यायचं नाही ना, ती सुकी वाटायची, पाटा धुवून टाकायचा आणि जास्त बारीक नाही करायची, ती एकदम मऊ नाही पाहिजे.
तर आता ही डाळ वाटून घेतो आम्ही.
नंतर कांदा कापायचा बारीक. जमीला करून घालतो.
मित्रांनो, पाहू शकता आपली ही आता चणा डाळ वाटून झालेली आहे. मित्रांनो, आता आम्ही भगऱ्याची रेसिपी सुरू करतोय. तेल टाकून घेतलेलं आहे. तर मावशी, आपल्याला भगरा करण्यासाठी आता काय काय लागतो ते आधी सांग आधी सर्व.
हा, थोडा मसाला आहे बघ.
ही आपण मगाशी चणा डाळ वाटून घेतलेली ती, त्यामध्ये प्रथम
हे थोडा खाण्याचा सोडा, थोडा जास्त नाही, थोडा सोडा,
मसाला आणि हा बघू शकता खायचा सोडा चवीनुसार टाकून घेतलेला आहे.
थोडा थोडा किंचित ओवा, हा बघा,
थोडासा ओवा,
थोडा जिरा,
थोडासा जिरा,
थोडा मीठ.
ओके. ही डाळ किती घेतलेली होती आपण?
100 ग्राम.
100 ग्रॅम.
एक कांदा मोठा,
100 ग्रॅमसाठी एक अख्खा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे.
मोठा पुन्हा थोडा मीठ, मसाला,
चवीनुसार आपल्यामध्ये थोडं थोडं त्या 100 ग्रॅमसाठी चवीनुसार आपलं मीठ, थोडासा खायचा सोडा, मसाला, जिरा आणि ओवा
ओवा,
हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे.
हे मिश्रण झालं आता.
सर्व मस्त मिक्स करून घ्यायचं आहे ते सर्व एकत्र.
त्या टाकायचं आहे.
त्यानंतर आता आपलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मित्रांनो, आम्ही लहानपणी इकडे आलो की मावशीकडे आल्यावर पहिलं मावशीला आम्ही सांगायचो की आम्हाला भाकरा आणि भाकरी करून घाल.
ए बाय, पली बाय.
एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे ही भाकऱ्याची.
हा कसा गरम गरम खायचा असतो.
तर आता आपला भगरा तयार होतोय. मस्तपैकी गरमागरम खायचा असतो. आणि भगऱ्याबरोबर आम्ही आता खाणार आहोत जात्यावर दळलेला पीठ तांदळाचा, त्याची भाकरी.
हा अमित आला ना, अमित मुंबईवर ना, अभिजित, तो भगरा कर.
हा.
तर त्यांना
अमित आणि अभिजीतसाठी पण खास करून हा करायला लागायचा मावशीला.
बाकी काही नको देऊ, भगरा कर.
तर पाहू शकता मित्रांनो, फायनली आपला भगऱ्याची रेसिपी कंप्लीट करून झालेली आहे. जात्यावर दळलेला हा पीठ आहे तांदळाचा, भरड पीठ. आता त्याची मस्तपैकी भाकरी करणार आहोत.
पोळी पाटी. मी मेलो तर आठवण ठेवशील ना.
मित्रांनो, ही जात्यावरच्या पिठाची भाकरी होते ना, ती मस्तपैकी अशी कडक भाकरी होते.
गरमागरम भाकरी आणि गरमागरम भगरा खाण्यात एक वेगळीच मजा आहे मित्रांनो. मित्रांनो, फायनली आपला भगरा आणि भाकरी तयार करून झालेला आहे. आता मी खाण्यासाठी सज्ज आहे, तर तुम्ही पण या खायला. भाकरी आणि भगरा गरमागरम. मित्रांनो, ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशी वाटते ती नक्की कमेंटमध्ये कळवा. तर चला,
ए बाबू.
तर मावशीने बनवलेलं गरमागरम भगरा आणि भाकरी आपले आता खाऊन झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला ही रेसिपी ट्राय करायची असेल तर तुम्हीसुद्धा रेसिपी बनवा आणि मला कमेंटमध्ये कळवा ही रेसिपी कशी झाली होती. मित्रांनो, तुम्हाला ही आपली व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जो कोणी नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.